mahadमध्ये भवानी बेकरीत माझे आजोबा काम करत होते, पण काही कारणांमुळे त्यांका ती बेकरी सोडूची लागली. मग त्यांनी घराकडेच बेकरी नवीन सुरू केल्याने त्यामुळे ते रातचे पाव वगैरे बनवायचे, फ्राय वगैरे करायचे. पण त्या दरम्यानच रातचं त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान सगळे घरचेच हादरान गेले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर स्वप्नील बहुतुले यांनी त्यांचो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवलेलो असा. त्यांनी स्वतःच्या आवाजात ह्यो अनुभव आपल्याक सांगितल्यान या. त्यातली एक छोटीशी झलक आता मी तुमका दाखवतोय.
माझं नाव स्वप्नील राम भोवतुले. त्याला मला आम्ही 12-13 वर्षाचा असेल आणि आजोबा, वडील आणि आप्पा हे असे बेकरीमध्ये काम करायचे ना, पावाची बेकरी आहे. त्याच्यामध्ये पहिले आमच्या mahadमध्ये भगवंत बेकरीमध्ये काम करायचे.
तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि तुमका जरी टी-शर्ट हवी आहेत तरीसुद्धा तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. malvaniboko.com हे वेबसाईटवर अजूनही खूप टी-शर्टां आसत, ती सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकतास. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव स्वप्नील. आज मी तुमका एक सत्य अनुभव सांगणार आसय जो माझ्या आजोबांनी, पप्पांनी आणि आमच्या संपूर्ण घरच्यांनी घेतल्यानी होतो. साधारण 1975 काय 76 सालातली ही घटना असा. तेव्हा मी 12-13 वर्षांचो होतोय आणि तेव्हा माझे आजोबा, वडील आणि आप्पा हे तिघवले जण मिळान एका बेकरीत काम करायचे. तेंका बेकरीतला सगळा साहित्य बनवूक यायचा, जसं की पाव, नानकटाई असे बरेचसे पदार्थ ते स्वतः बनवायचे आणि ते त्या सगळ्यात एकदम पारंगत झाले होते. तेव्हा mahadमध्ये भवानी बेकरी होती ज्या ते तिघवले जण काम करायचे. आणि तेव्हाच्या काळी बेकरींची संख्याही जास्त नसायची. काही ठराविक ठिकाणी असे बेकरी असायचे ज्यामुळे मोठ्या प्रमाणात मागणी होती. मोठमोठ्या शाळांमध्ये नानकटाईची खूप मोठ्या ऑर्डर यायचे. मुलांका नानकटाई वाटूचे असायचे. त्यामुळे रोज सकाळी त्यांच्या बेकरीसून मोठ्या प्रमाणात हे सगळे पदार्थ खपायचे. पण व्हायचा असा, तो जो बेकरी मालक होतो तोच या सगळ्यांकडसून राबराब राबवून चांगले पैसे मात्र तो छापायचो आणि हेंका मात्र जास्त काय पैसे मिळत नसायचे. म्हणजे अक्षरशः सकाळपासून हे रात्रीपर्यंत थंय बेकरीत काम करायचे आणि त्याचो मोबदलो मात्र तेंका होयो तसो मिळत नाही होतो.
फक्त रविवारची त्यांका तेवढी सुट्टी मिळायची, बाकी सगळे दिवस ते त्या बेकरीत काम करत होते. पण थंय त्यांका बऱ्यापैकी काय काय शिकाक मिळाला होता, पण पैसो जास्त मिळत नसल्यामुळे माझ्या आजोबांनी ठरवल्याने की आपण या बेकरीत काम करण्यापेक्षा आपण आपल्या घराकडे स्वतःची बेकरी टाकूया, आपल्याक थंयसुद्धा ऑर्डर येऊक शकतात. म्हणून मग एक दिवशी त्यांनी त्या मालकाक रामराम करून ती बेकरी सोडल्याने आणि ते तिगवले जण आपल्या घराकडे इले. मी तेव्हा लहान होतोय आणि अधूनमधून त्यांच्या त्या बेकरीत सुद्धा जायचंय आणि काय काय खायचंय सुद्धा. पण ती बेकरी सोडल्यापासून सगळेजण आता घराकडे चिले होते. आता घराकडे इल्यावर घरात बेकरी सुरू करूची म्हणजे खूप मोठा काम होता, कारण बेकरी म्हटला की तेका खूप सगळा सामान लागता, जागा लागता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक मोठी भट्टी. भट्टीतच ता सगळा केला जाता आणि भट्टी करूसाठी मोठ्या प्रमाणात माती लागणार होती. आजोबांसोबत आप्पा आणि माझे पप्पा होतेच, त्यामुळे त्या तिघांनी मिळून ता सगळा करूक सुरुवात केल्याने आणि तेव्हा घरातसुद्धा बऱ्यापैकी मुला आणि आजूबाजूक बरेच त्यांची मित्रमंडळी होते आणि तेव्हाच्या काळची लोकं ही एकमेकाक खूप आधार द्यायची, त्यांची कामात मदत करायची. त्यामुळे ते सगळेजण एकत्र इले आणि त्यांनी घरातच मोठी भट्टी बांधूचा ठरवल्याने. भट्टीसाठी माती लागणार होती आणि मातीसुद्धा एकदम चांगली, कारण ती चांगली लिपून वगैरे भट्टी करूची लागता आणि भट्टीत आग असल्यामुळे ती माती चांगली टिकाक होई म्हणून ते तशी माती शोधत होते. तर त्याने आजूबाजूची बऱ्यापैकी माती गोळा केल्याने, पण अजून माती हवी होती. तर त्याचवेळी त्यांच्याजवळच बैलगाडीची शर्यत झाली होती आणि त्या बैलगाडीच्या शर्यतीक मोठ्या प्रमाणात थंय माती आणून टाकलेल्याने आणि बैल धावान धावान ती माती मस्तपैकी मळली होती आणि अशीच काहीशी माती ही भट्टीसाठी लागता. त्यामुळे आजोबा म्हणाले की आपण थंयची माती घेऊन येऊया. पण ज्या ठिकाणी ती बैलगाडीची शर्यत भरवायचे ती जमीन एका मालकाची होती आणि तो जो मालक होतो त्याचं नाव होता पांडू. पण तो मात्र जरा तिरसट आणि रागराग करणारो, म्हणजे अक्षरशः कोणाकच आपल्या जमिनीत पाऊलसुद्धा ठेवूक देत नसायचो. माती तर खूप लांबचीच गोष्ट असा. बरेच जण त्याच्या जमिनीकडे बघूक सुद्धा थरथर कापायचे. इतको तो रागिष्ट आणि उद्धटपणे बोलणारो माणूस होतो. पण नेमकं तो 3 महिन्यापूर्वीच वारलो होतो. त्यामुळे सगळेजण बिनधास्तपणे त्याच्या जमिनीचा वापर करायचे. म्हणूनच गाववाल्यांनी त्याच्या जमिनीत ती बैलगाडीची शर्यत वगैरे ठेवलेली होती. त्यामुळे आजोबांनी म्हटल्याने की तसं पण आता त्या जमिनीत कोण काय करत नाही आणि मस्त ते माती विती टाकलेली आ आणि ती चांगली मळलेली सुद्धा असा, त्यामुळे ती माती आपण घेऊन येऊया. म्हणून ते सगळेजण त्या जमिनीकडे गेले आणि मोटले भरून भरून थंयची माती घेऊन इले. आजूबाजूची पोरा आणि मी सुद्धा त्या शामील होतोय. जेवढा काय जमात जेवढी झेपात तेवढी आम्ही थंयची माती घेऊन इलो आणि भट्टीक लागण्यापुरती आम्ही माती गोळा केलो आणि घराच्या पुढच्या अंगणात ते सगळे मोटले आणून ठेवलं. पुढच्याच दिवशी आजोबा आणि ते सगळेजण मिळान घराच्या मागे मोठी भट्टी तयार करणार होते. त्या दिवशी सगळेच जण खूप दमले होते, त्यामुळे रात्री जेवण वगैरे सगळे झोपले.
पण अचानक 3-3:30च्या दरम्यान माका जाग इली. मी उठान बघतोय तर सगळ्या घरात नुसतं गडबड गोंधळ झालं होतं. सगळेजण कपडे वगैरे करून अंगणाच्या दिशेने धाव घेत होते. माका काय समजलं नाही. मी आपलं पटकन उठलंय, कोणाकोणाक विचारते अरे काय झाला, पण कोणच काय सांगाक तयार नाही होता. मी बघितलंय तर सगळेजण अंगणात जी माती ठेवलेली होती ती माती हळूहळू भरून ते परत घेऊन जाऊक लागले होते. आणि ज्या जमिनीवरसून त्याने ती माती आणलेली होती थंय ते नेऊन टाकत होते. माका कळालं नाही की हे माती परत कशाक टाकतात. मी आजोबांका विचारलंय तर आजोबा म्हणाले, तू पहिली आधी माती भरूक मदत कर, बाकी काय तर तुका मी मग सांगतोय. सगळेच जण खूप प्रचंड घाबरले होते. मग मी त्यांच्यासोबत ती माती टाकूक लागलोय. माती आणताना बरेच जण आजूबाजूचे असल्यामुळे जास्त वेळ लागाक नाही, पण आता मात्र आम्ही फक्त घरचेच होतो, त्यामुळे आमका हळूहळू ती माती टाकेपर्यंत अगदी पहाट होऊन गेली. सकाळचे 8-9 वाजले तेव्हा कधी आमची ती सगळी माती त्या जमिनीत टाकून झाली. आणि ता सगळा झाल्यानंतर मी आधी पहिलं आजोबांकडे गेलोय आणि आजोबांका म्हणाले, आता तरी सांगा काय झाला, तुम्ही ती सगळी माती परत कशाक नेऊन टाकलास? तेव्हा आजोबा माका म्हणाले, अरे स्वप्नील तुका काय सांगा, रात्री 2च्या दरम्यान दारार कोणतरी काठी वाजवल्यान. माका त्या आवाजान जाग इली. पहिला माका वाटलं की भासाचा, पण नंतर परत तसंच आवाज इलो. काठी कोणतरी जोरात दारार आपटी होता. शेवटी मग मी उठलोय आणि हळूहळू डोळे चोळत दरवाजा उघडून बाहेर गेलोय. बाहेर बघतोय तर बाहेर तर माका कोण दिसाक नाय. तसं मी मोठ्यान आरडलोय, कोण अरे, कोणाक चरबी चढली हा? तेवढ्यात माझ्या कानावर एक आवाज पडलो,
ए दत्तोबा, तू कोणाक विचारून ती माती घेऊन इल? आ, ती माती माझी आ. पहिली आधी ती सगळी माती घेऊन माझ्या जमिनीत नेऊन ठेव, नाहीतर तुका जितो नाही सोडूचय. माझ्या मातयेक हात लावचो विचारच कसो केला तू? सकाळ होऊच्या आत माझी माती जावक होई, नाहीतर बघ तुझ्या घराची काय अवस्था करून ठेवताय ती.
असो काहीसो आवाज माझ्या कानी पडलो आणि तो आवाज ऐकताच माका समजला की ह्यो तर पांडूचो आवाज हा. आणि पांडू दुसरो तिसरो कोण नसान, त्याच जमनीचो तो रागिष्ट मालक होतो, ज्याचो 3 महिन्यापूर्वीच मृत्यू झालेलो. पण तरी तो काठी घेऊन आमच्या काल रात्री खळ्यात इलो. मी स्पष्ट डोळ्यांनी एक दांडो हवेत उडताना बघितलंय. तो दांडो आपटत आपटत माझ्या समोर उभो होतो आणि ह्या सगळा बोलान झाल्यानंतर तो उभो असलेलो दांडो धाडकर जमिनीवर कोसळलो. म्हणजे तो थंयसून निघान गेलो. पण तो आवाज आणि असंच हवेत उभो असलेलो दांडो आजोबांनी जेव्हा बघितल्यानी तेव्हा तर त्यांच्या पायाखालचीच जमीनच सराकली आणि ते इतके घाबरले की त्यांनी संपूर्ण घरच्यांका उठवल्याने आणि ताबडतोब पहाट होऊच्या आधी ती सगळी माती त्या जमिनीत नेऊन टाकल्याने.
जेव्हा ह्या सगळा माका समजला तेव्हा तर मी सुद्धा हादारलेलोय. जेवढी सगळी आम्ही माती आणलेलो ती सगळी थंय नेऊन टाकलो आणि मग नंतर दुसरीकडसून माती आणून आजोबांनी ती भट्टी वगैरे बनवल्याने आणि अखेरीस एक दोन दिवसांनी आपल्या बेकरीक सुरुवात देखील केल्याने. पण त्या माणसान मग काय आमका त्रास देवक नाय. तो फक्त त्याची माती आणल्यामुळे खूप चिडलो होतो आणि तो अक्षरशः त्या रात्री आमच्या घराकडे येलेलो. पण नंतर सगळं एकदम सुरळीत झाला. असो काहीसो प्रकार तेव्हा आमच्या घराकडे घडलो होतो. आणि त्यासोबतच माझ्या आजोबांनी अजून एक अनुभव घेतलेल्याने तर झाला असा, ते त्यानंतर घराकडे सगळा बनवायचे आणि शक्यतो रात्री जेवण वगैरे झाला की ते त्या भट्टीत जायचे आणि पाव वगैरे करूचे असतील तर ते करायचे. पाव आणि मस्का पाव हे तेव्हा मोठ्या प्रमाणात खपले जायचे आणि मस्का पावांका तळूचा लागायचा. त्यामुळे ते रात्री जेवण पाव वगैरे करून रात्री 11, 11:30, 12पर्यंत ते मस्का पाव तळायचे आणि मग पुढच्या दिवशी पहाटे ते सगळे विक्री काढायचे. तर एक दिवशी असेच आजोबा रात्री 11:30, 11:45च्या दरम्यान मस्का पाव तळत होते. तळून वगैरे झाल्यानंतर त्यांनी ते सगळे नीट ठेवल्याने आणि भट्टी मालवून ते झोपाकच जायत होते. पण त्यांका तेव्हा लघवीक झाला म्हणून ते घराच्या मागे संडासाच्या दिशेने जायत होते. तर वाटेत एक धक्को लागायचो. त्या धक्क्यावर त्यांका एक माणूस बसलेलो दिसलो. तो माणूस शेजारच्याच घराकडे भाडोत्री म्हणून राहत होतो. तर तो अधूनमधून रात्रीची जास्त दारू पिऊन इलो की त्या धक्क्यावर बसान अशी बडबड करायचो. आणि याआधी बऱ्याचदा आजोबांनी तेका थंय बघितल्याने होता. तर त्या दिवशी आजोबा जसे लघवी करूक त्या संडासाकडे जायत होते तेव्हा तेंका नेहमीसारखो तो भाडेकरू त्या धक्क्यावर बसान काय काय मोठमोठ्यान बडबडताना दिसलो. तसे आजोबा तेका म्हणाले, ए बाबा, किती रात्र झाली हा, जा आता जाऊन झोप, कशा काय बडबड करत बसलं. तसं तो दारयेच्याच नशेत म्हणालो, ओ आजोबा, तुम्ही जाऊन झोपा, माका अजून वेळ हा. तो पूर्ण दारयेच्या नशेत धुंद होतो. त्यामुळे आजोबा म्हणाले की याच्या तोंडाक कोण लागात, मरांदे मर, काय हो तडे बडबड असं म्हणान ते आपले संडासात गेले. लघवी वगैरे त्यांनी केल्याने आणि ते लघवी करून परत आपल्या घराकडे जाऊक लागले. तोपर्यंत तो माणूस त्या धक्क्यावर आपलो बसान बडबड करीत होतो. त्यानंतर आपले आजोबा घराकडे इले, दारबीर लावल्याने आणि ते आपल्या खोलीत गेले. खोलीत गेल्यावर आजी एक जाग गेली. ती म्हणाली, काय हो झाला काम? तसे आजोबा म्हणाले, होय सगळा झाला, पण हयत्या काय झाला बघ ना, एवढं रातचो येऊन थंय बडबड करता, एका आपल्या खोलीत जाऊन बडबड करू काय होता काय माहिती, आमच्या मागे येऊन बसता. तशी आजी आपली तेंका विचारूक लागली, कोणाबद्दल बोलतास? तसे आजोबा म्हणाले, हय तो बाजूचो भाडेकरू दारू पिऊन इलो हा.
तशी आजी पटकन उठली आणि आजोबांका म्हणाली, अहो तो तर काल वारलो ना. जसे आजोबा ह्या सगळं ऐकतात तशी त्यांची चांगली तणतणली, कारण त्यांच्या डोक्यासूनच निघान गेला होता की आदल्याच दिवशी तो भाडेकरू वारलो होतो आणि कालच त्याच्या घरचे सगळे इले होते आणि त्याका घेऊन गेले. पण आजोबांच्या डोक्यातच रवाक नाही. पण जेव्हा त्यांका ह्या पटकन कळाला तेव्हा ते इतके घाबरले की त्याच रात्री त्यांका फणफणावून ताप भरलो, कारण ता सगळा खूप भयंकर होता. त्यांनी स्पष्ट त्या माणसाक थंय बघितल्यानी आणि जो माणूस कालच्याच दिवशी वारलो तो माणूस कसो काय परत दिसाक शकता. आजोबांनी त्या माणसाक स्पष्ट बघितल्यानी होता आणि त्याच्याशी ते बोलले सुद्धा होते. त्यावेळी आजोबा प्रचंड घाबरलेले. मग लगेचच पुढच्या दिवशी आजीन काय काय त्यांच्यापासून वळून काढल्यान तेव्हा त्यांका वायच बरा वाटला, नाहीतर त्यांचो ताप काय उतरत नाही होतो. पण आजीक बऱ्यापैकी त्या सगळ्याची माहिती होती, त्यामुळे आजीन त्या सगळा बरोबर उतरवल्यान आणि आजोबा त्याच्या पुढच्याच दिवशी एकदम ठणठणीत झाले. तर असे काहीसे दोन सत्य अनुभव माझ्या आजोबांनी स्वतः घेतलेले होते, जे आज मी तुमका सांगितलंय. असे प्रकार बऱ्याचदा घडतात. काही माणसांचा मृत्यू होता पण त्यांचे आत्मे मात्र अतृप्तपणे भटाकतात आणि जर त्यांच्या वेळेक कोण जर असा आडवा गेला तर त्यांका ते दिसतात सुद्धा. आणि असंच काहीसो प्रकार माझ्या आजोबांनी स्वतः अनुभवलेलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले सबस्क्रायबर स्वप्नील यांनी पाठवलेले त्यांचे दोन सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको, लाईक नक्की करा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.